वाघ यांच्या पुढे विजयाची खात्री किती आहे?
हे ही पदाची ही पदाची जय विजयाची नाही, तर ही एका आत्मसन्मानाची लढाई आहे.
भाजप कारण स्वतः नरेंद्र मोदी
ही खानदेशाच्या विकासाच्या बाजूने पुढे नेणारी लढाई आहे की जी संवादातून होत नव्हती, कृतीने होत नव्हती, जिथे आत्मसन्मान संवाद होत नव्हता, त्यामुळे अनेकांच्या कार्यकर्त्यामध्ये खतखत आहे.
तुम्ही फडणवीसांशी बोलण्याचा प्रयत्न केला का?
ती मी आज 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 मी जात्यामध्ये आहे, अनेक जण सुप्यामध्ये आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात सुप्यातले अनेक जण पुढे येतील आणि त्या ठिकाणी
भाजप पक्षश्रेष्ठींशी?
तुमची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न केले गेले भाजपकडून.
नाही, पण आता आता तुमचं मन वळवण्यासाठी सुद्धा काही प्रयत्न झाले का?
आपण मी आपल्याशी संवाद साधेल, मला आवडेल बोलायला, आपल्या माध्यमातून महाराष्ट्र पुढे सगळं न्यायला, पण आज मला असं वाटतं की पहिले सगळी प्रक्रिया होत्या, मग आपल्याशी बोलेन मी.
आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. आता थोड्याच क्षणामध्ये, काहीच वेळामध्ये Unmesh patil हे ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्याच वेळी त्यांनी एक महत्त्वाचं सूचक विधान केलेलं आहे. येत्या काळात आणखीही काही लोक तुम्हाला दिसतील जे इतर पक्षांमधून वेगळी वाट धरतील, भाजपमधून इकडे येतील असं सूचक विधान Unmesh patil यांनी केलेलं आहे. तर संवादाचा अभाव, आत्मसन्मान दिला गेला नाही असंही Unmesh patil यावेळी बोलताना म्हणाले.